अमर रहे अमर रहे दिघे साहेब अमर रहे च्या घोषणांनी टेंभी नाका दुमदुमला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत दिघे साहेबांच्या स्मृतींना उजाळा दिला. टेंभी नाका येथील दिघे साहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी दिलेल्या अमर रहे अमर रहे दिघे साहेब अमर रहे या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण टेंभी नाका परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर शक्तिस्थळ येथे शिवसैनिकांनी दर्शन घेऊन पुष्पचक्र अर्पण केले. याप्रसंगी शिवसेना नेते व माजी खासदार राजन विचारे, ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, प्रदीप शिंदे, शहरप्रमुख अनिश गाढवे, उपशहरप्रमुख सचिन चव्हाण, नवनिर्वाचित ठाणे महानगरपालिका नगरसेवक शहाजी खुपसे, वसंत गव्हाळे, संजय तरे, माजी नगरसेवक संजय दळवी, चंद्रकांत विधाटे, विभागप्रमुख शिवाजी कदम, प्रतीक राणे, मयूर पेलकर, राजू मोरे, महेंद्र पाटील, राजू शिरोडकर, विनोद यादव, हेमंत व्यापारी, अमोल हिंगे, शशिकांत कालगुडे, महेश कदम, दत्ता सावंत, वरुण मानकामे, सुशांत घोलप हे उपस्थित होते. महिला आघाडीच्या वतीने माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महिला जिल्हा संघटिका रेखा खोपकर, महिला उपजिल्हा संघटिका आकांक्षा राणे, महेश्वरी तरे, प्रमिला भांगे, मंजिरी ढमाले, वैशाली शिंदे, संपदा उरणकर, कविता नार्वेकर, राजश्री नवीन सुर्वे, ऋतुजा शिंत्रे, वनिता कोळी, सुषमा याज्ञिक, सविता कांबळे, सुवर्णा साळुंखे, प्राची चव्हाण, सायली गुंजाळ यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असंख्य पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिघे साहेबांनी आयुष्यभर जपलेली जनसेवेची परंपरा आणि संघटनाप्रती असलेली निष्ठा यापुढेही कायम राखण्याचा निर्धार यावेळी सर्व शिवसैनिकांनी व्यक्त केला.
गोपाळ मुलांच्या समोर सन्माननीय विलासजी जोशी शिवसेना
कुठे लावायचं?
गणेश, नाव गणेश आहे.
सन्माननीय सन्माननीय
सर, दिवंगत नेते आनंद दिघे यांची जयंती आहे, विविध ठिकाणी उपक्रम सुरू आहेत. पुन्हा एकदा आठवणीला उजाळा कसं बघतात? एक गुरु शिष्याचं नातं तुमचं.
मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज या ठिकाणी जयंती आहे. आणि तुम्हाला माहिती असेल, ठाणेकर असतील किंवा आमच्यासारखे सर्व सामान्य शिवसैनिक असतील, एक दिवस पण असा जात नाही की दिघे साहेबांची आठवण झाली नाही. आणि कुठलंही कार्य असेल तरी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही येत असतो, नतमस्तक होत असतो आणि त्यांच्या आशीर्वादांच्यामुळेच आज आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आज दिघे साहेबांना पंच्याहत्तर वर्ष लागलेलं आहे. त्यानंतर आपलं देशाचं जे दैवत आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा शंभरा वर्षात पदार्पण त्या ठिकाणी करतायत आणि ते संपूर्ण वर्ष जे आहे ते त्या पद्धतीने मला वाटतं वर्षभर त्यानिमित्त कार्यक्रम चालणार आहेत आणि त्यांचा आदर्श घेऊनच या ठिकाणी आम्ही लोक सर्व पुढे चाललेलो आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आहे.
हा जयंती उत्सव अत्यंत उत्साहामध्ये
खऱ्या अर्थाने ठाण्याची ओळख, शिवसेनेची ओळख देऊ घेऊन देणारे आनंद दिघे यांनी पुढं मोठा वारसा जो तो शिवसेनेचा आखला.
अत्यंत उत्साहामध्ये असा प्रत्येक साजरा करण्यात येत असतो.
मला वाटतं मी पहिल्यांदाच सांगितलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं असलेलं ठाण्यावरती प्रेम आणि त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी या ठाणे जिल्ह्यात केलेलं सर्वसामान्य कार्यकर्त्याला जे काही हे केलं होतं आणि ठाण्याच्या विकासामध्ये या दोन महापुरुषांचा या ठिकाणी मोठा सहभाग आहे आणि त्यामुळे ठाणेकर हे कधीच विसरू शकत नाही आणि हे शेवटी हे दोन्ही दैवत आहेत आणि या दोन्ही दैवतांच्यामुळे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते इथपर्यंत येऊन पोचलेले आहेत.
या ठिकाणी आपण सन्माननीय उपनेते माजी आमदार मुकेश शिंदे साहेब यांचा आपण सन्मान करूया.
तर था आनंद दिघे यांचं वचक होतं ठाण्यावरती, पाहिलं तर आता त्या पद्धतीचं वचक राहिलं नाही.
मला वाटतं दिघे साहेबांचं वचक आहे, अजूनही गेलेलं नाही, परंतु काही मंडळी त्याचा जर चुकीचा वापर करत असतील तर मला वाटतं परमेश्वर त्यांना बुद्धी देवो.
कल्याण जिल्हा प्रमुख सन्माननीय
तर महा
ओके.
गोपाळ
केलेला आहे, कसं बघतात तो क्षण आनंद दिघे?
शिवसेना उपनेते आणि माजी आमदार किशोरजी शिंदे साहेब यांना सुद्धा सन्माननीय उपस्थित
बघा, ठाणे जिल्ह्याला लाभलेली एक अद्भुत अशी शक्ती आणि एक महाराष्ट्राला लाभलेली विभूती म्हणजे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब.
आपण बहुजन
ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेलेले आणि तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास लोकहिताचं काम करणारे अभिव्यक्ती म्हणजे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब. आज त्यांच्या या जयंतीनिमित्त आम्ही सर्वच जण सन्माननीय विचारे साहेबांच्या सहित या शक्तीस्थळावरती नतमस्तक व्हायला आलेलो आहे आणि दिघे साहेबांकडनं एकच आशीर्वाद मागू इच्छितो की ज्या पद्धतीचं उभं आयुष्य त्यांनी या ठाणे जिल्ह्याचं काम केलं, लोकांच्या हिताचं काम केलं, तशाच पद्धतीचं काम आमच्या हातून देखील घडो, एवढीच सदिच्छा.
धगधगता भगवा या ठिकाणी घडवण्याचं काम आनंद दिघेंनी केलेलं आहे.
नक्कीच बघा, हा एकमेव नेता आपण जर का बघाल की असे होते ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत या भगव्याप्रती निष्ठा ठेवली, वंदनीय बाळासाहेबांप्रती निष्ठा ठेवली आणि तीच प्रेरणा घेऊन आम्ही देखील काम करतोय. त्या निष्ठेला कुठेही तडा जाता कामा नये आणि खऱ्या अर्थाने जी शिवसेना पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, त्या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये लोकहिताचं काम कसं होईल आणि दिघे साहेबांकडनं मिळणारी प्रेरणा ही सदैव आम्हाला एक स्फूर्तिदायक आहे. त्या अनुषंगाने हे काम चाललेलं आहे.
तर चिन्ह आणि पक्षाचं अजून उत्तर आलेलं नाही, पाहिलं तर न्यायालयामध्ये पेंडिंग आहे.
बघा, पक्षाचं आणि चिन्हाचं उत्तर येईल अशी ह्या उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला अपेक्षा होती, पण ते अजूनपर्यंत आलं नाही हे दुर्दैव आहे. पण अपेक्षा करतो की पुढे देखील येईल. पण जरी ते आत्तापर्यंत आलं नसलं तरी लोकांनी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. आपण सगळीकडे बघितलं असेल की लोकांनी चांगल्या पद्धतीचा पाठिंबा या पक्षाला आणि या पक्षाच्या उमेदवारांना दिलेला आहे. लोकांना देखील विश्वास आहे की एक चांगल्या पद्धतीचं पुढे येणारं राजकारण घडेल. ज्या पद्धतीचं राजकारण सध्या चाललंय ते कुठेतरी बाजूला सारून एक चांगलं राजकारण घडेल आणि महाराष्ट्राला एक चांगली दिशा या निमित्ताने मिळेल. Thank you.